नमस्कार, आज आपण बोलणार आहोत देशभरातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा देणाऱ्या किसान क्रेडिट कार्ड म्हणजेच केसीसीच्या नवीन बदलांबद्दल. कृषी क्षेत्रामध्ये गुंतवणुकीपासून बी बियाणे, खत, फवारणी, जनावरांचा खर्च अशा अनेक गरजांसाठी शेतकऱ्यांना वेळीच कर्ज मिळणं अत्यंत महत्त्वाचं असतं. हीच गरज ओळखून केंद्र सरकारने केसीसीच्या योजनेत काही महत्त्वाचे बदल केले आहेत. सर्वात मोठा बदल म्हणजे केसीसी अंतर्गत कर्ज मर्यादा वाढविण्यात आली आहे. आता शेतकऱ्यांना तीन लाखाऐवजी पाच लाख रुपयांपर्यंत कर्ज मिळू शकणार आहे. यामुळे बियाणे, खत, औषधे, सिंचन आणि दैनंदिन शेती खर्चासाठी मोठा आधार मिळणार आहे. याशिवाय सरकारने मॉडिफाईड इंटरेस्ट सबव्हेन्शन स्कीम पुढील वर्षभरासाठी कायम ठेवली आहे. या अंतर्गत कर्जावरील व्याज दर साधारणतः सात पर्सेंट राहतो, पण कर्ज वेळेवर फेडले तर तीन पर्सेंट पर्यंतची अतिरिक्त सवलत मिळणार आहे. त्यामुळे एकूण व्याज दर चार पर्सेंट पर्यंत खाली येऊ शकतो. कर्ज प्रक्रिया आता आणखी सोपी झाली आहे. अनेक बँकांनी ई केवायसी आणि डिजिटल केसीसी प्लॅटफॉर्म सुरू केले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना बँकेत रांगा न लावता कमी कागदपत्रातून केसीसी मंजुरी मिळू शकते. तथापि देशभरात काही ठिकाणी केसीसी कर्जाचा गैरवापर झाल्याची प्रकरणेही समोर येत आहे. गेल्या काही महिन्यात इन्फोर्समेंट डायरेक्टरेटने केसीसी कर्ज घोटाळ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर कारवाई केली आहे. प्रशासनाने स्पष्ट केलं आहे की योजना शेतकऱ्यांसाठी आहे आणि गैरवापर करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल. एकूणच पाहिलं तर केसीसी अंतर्गत वाढीव कर्ज मर्यादा, कमी व्याजदर आणि डिजिटल प्रक्रिया हे तीनही बदल शेतकऱ्यांना दिलासा देणारे आहेत. शेतकरी बांधवांनी आजच आपल्या जवळच्या बँकेत किंवा अधिकृत पोर्टलवर जाऊन नवीन बदलांची माहिती घ्यावी आणि केसीसीचे लाभ वेळेवर मिळवावेत. आजसाठी इतकंच. मी आहे सोनाली आणि आपण पाहत आहात Mandal News. Mandal न्यूजला फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयासोबत.